व्यसनमुक्त समाज, समृद्ध गोंदिया हे स्वप्न उराशी बाळगून गोंदिया शहरात एक अभूतपूर्व जनसागर उसळला होता. निमित्त होते भगवती मानव कल्याण संघटनेच्या वतीने आयोजित नशामुक्त गोंदिया जनजागरण पदयात्रेचे. सद्गुरुदेव श्री शक्तिपुत्रजी महाराज यांच्या प्रेरणेने निघालेल्या या पदयात्रेने आज संपूर्ण गोंदिया शहर नशामुक्तीच्या घोषणांनी दणाणून सोडले. शहरातील मुख्य मार्गावरून निघालेल्या या भव्य रॅलीत महिला, तरुण आणि अबालवृद्धांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. हातामध्ये प्रबोधनाचे फलक आणि शिस्तबद्ध पदभ्रमण हे या पदयात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. या पदयात्रेचा समारोप नारायण लॉन येथील भव्य सभेत झाला. यावेळी संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षा शक्ती स्वरूपा बहेन पूजा शुक्ला यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की व्यसन हे केवळ व्यक्तीलाच नाही, तर संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करते. तर केंद्रीय महासचिव आदरणीय श्री अजय अवस्थीजी यांनी नशामुक्त गोंदियासाठी सातत्याने प्रयत्नशील राहण्याचे आवाहन केले.